तर मित्रांनो, तुम्ही जो मी काल व्हिडिओ सोडलेला, काल रविवारी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला भरपूर तुम्ही प्रतिसाद प्रतिसाद दिला चांगल्या प्रकारे. तर सर्वप्रथम सर्वांचे आभार, कारण चांगला प्रतिसाद दिला, अपेक्षेपेक्षा जास्तही प्रतिसाद आल्यामुळे तुम्हा सर्वांचे मनस्वी आभार. तर मित्रांनो, त्या व्यवसायाबद्दल आपण एक व्हिडिओ करू डिटेल्समध्ये. तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल नक्की काय करायचं, त्याच्यावरती आपण एक डिटेल्स व्हिडिओ करूया, कारण त्या व्हिडिओवरून समजतं की तुम्ही त्यात किती इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला त्याची गरज आहे का नाही ती. तर आपण काय करूया, त्याबद्दल जे आहे ते आवश्यक व्हिडिओ डिटेल्समध्ये करून घेऊ. त्यामध्ये तुम्हाला मी सर्व डिटेल्स आहेत ते सांगेल, किती खर्च, किती भांडवल गुंतवायचं, ते किती दिवस करायचं, काय करायचं, ते आपण सर्व ते एका व्हिडिओमध्ये करूया. तुम्हाला मी जी आपली घरची जी आहेत बारकी पिले त्यांना त्यांच्यासोबत तुम्हाला दाखवेल मी सर्व, किती दिवसाचे असतात ते, किती दिवसाचे असल्यानंतर किती दिवस सांभाळायची ती आणि किती दिवस सांभाळल्यानंतर त्याचा आपल्याला प्रॉफिट होणार आहे ते मी आपण एक वेळ एक शनिवार किंवा रविवारचा ते व्हिडिओ त्या त्या व्हिडिओ करूया नक्की. त्या डिटेल्समध्ये तुम्हाला मी माहिती सांगेल सगळी. चांगला प्रतिसाद दिला. तर मित्रांनो, आपला अजूनही कोणी ब्लॉग चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी हा ब्लॉग चॅनल सबस्क्राईब करा. आपले चारशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. लवकरच आपला वन के होईल अशी अपेक्षा बाळगतो. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.